नमस्कार मैत्रिणींनो, छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, हसत असाल. एक छोटीशी स्माईल दिवसभर चेहऱ्यावर ठेवा, म्हणजे आपण आपल्या टेन्शनमधनं बाहेर येतो. जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल आपण टेन्शनमध्ये चाललो आहो, आपण विचारात गुंतत चाललो आहोत, तेव्हा तेव्हा छोटीशी स्माईल हसत जावा. लगेच आपल्या मनातले डोक्यातल्या विचाराला ब्रेक मिळतो आणि आपण पुन्हा एकदा आनंदी जगायला सुरुवात करू शकतो. आयुष्यात जेवढं पॉझिटिव्ह राहता येईल, जेवढं आनंदी राहता येईल तेवढं राहा, जेवढं हसत राहता येईल तेवढं राहा. म्हणजे आपण केलेले उपाय त्याला आपल्या आपल्या चांगल्या व्हायब्रेशन त्याला मिळतात. युनिवर्स त्याला हो म्हणतं, युनिवर्स देण्यासाठीच आहे. पण तुम्ही तोंड पाडून बसाल, तुम्ही रडून मागाल, नाही मिळणार. तुम्ही तुम्हाला मिळालंय म्हणून खुश व्हा, आनंदी व्हा, तेवढ्या ह्यानं तुम्हाला ती प्रत्येक गोष्ट मिळत जाईल. युनिवर्सचा हा नियमच आहे की हसत राहा आणि मागत राहा. तुम्ही जेवढ्या पॉझिटिव्ह राहाल, तुम्ही जेवढी एनर्जी तुमच्या अंगात, तुमचा ओराकडेचा सगळा जेवढा पॉझिटिव्ह असेल तेवढं तुम्ही आयुष्यात सुखी समाधानी व्हाल. दुसरी गोष्ट, धन्यवाद मागायला शिका. प्रत्येक छोटी छोटी गोष्ट ही आपल्याला युनिवर्स देत असतो, म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही thank you म्हणायला शिका. मग तुम्हाला किती छोटी गोष्ट आज तुमची मिळाली असो, की तुम्हाला पाच मिनटं तुमचं आवडती व्यक्ती भेटली असो, किंवा पाच मिनटं तिचा फोन आला असो, तिचा मेसेज आला असो, कोणती कोणतीही गोष्ट युनिवर्सला तुम्ही thank you म्हणा, म्हणजे तुम्हाला ती भरभरून माघारी मिळेल. भरभरून तुम्ही मागा, तो देणारच आणि त्याच्याबद्दल thank you. या तीन गोष्टी जर जीवनात तुम्ही पाळल्यात ना, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनशिवाय काहीही करायच्या आयुष्यात गरज नाही. एवढं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात चांगला उपाय आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. युनिवर्सच्या स्वाधीन जा, युनिवर्सला हसून खेळून राहून सगळं मागा. युनिवर्स तुमची आई आहे, युनिवर्सच तुमचं सगळं आहे, ते तुम्हाला देणार देणार आणि देणारच. तर हसत राहा. आज चला, आज मी सगळ्यांच्या आवडीचा विषय घेऊन आली आहे, एंजल नंबर, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एंजल नंबर. तर असा कोणता नंबर आहे की त्यां त्यानं तुमची प्रत्येकच इच्छा पूर्ण होऊ शकते, कुठलीही इच्छा ती असो. आपल्याला चांगल्या मार्गाने जायचं आहे, त्यामुळे आपल्या इच्छा पण चांगल्याच असणार आहेत. माझ्या सगळ्या मैत्रिणीही तशाच आहेत हे मला माहीत आहे. म्हणून प्रत्येक चांगली इच्छा तुमची पूर्ण होऊ शकते असा एंजल नंबर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे की तुम्ही कायमस्वरूपी त्या गोष्टीचा एंजल नंबरचा वापर करू शकता आणि छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली गोष्ट मोठी गोष्टसुद्धा तुमच्या तुम्हाला मिळू शकते. फक्त ह्याला एकच नियम आहे, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुम्ही हसरे राहा, तुम्ही आनंदी राहा आणि युनिवर्सला मागा आणि मिळालंय ह्याचा आनंद व्यक्त करा.
इतका आनंद व्यक्त करा, इतका आनंद व्यक्त करा ना की तुम्ही युनिवर्सशी बोलताना आपोआप तुम्हाला thank you thank you thank you universe ह्या ह्या मुठ्या मिटल्या गेल्या पाहिजेत आणि तुमच्या अंगावर काटा आला पाहिजे. एवढं युनिवर्सवर प्रेम करा आणि एवढं मनापासून त्याला thank you म्हणा की तुम्हाला ते प्रत तुम्ही फक्त करून बघा. मी तुम्हाला सांगतेय की छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्हाला जर लॉ ऑफ अट्रॅक्शन हा विषय नवा असेल ना तर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी मागायला सुरुवात करा की आज मला माझ्या या मित्राचा फोन आला पाहिजे, भले मागची चार वर्ष झाले त्याचा तुम्हाला फोन नाही आहे, तो तुम्हाला भेटला नाही आहे, बहीण असेल, भाऊ असेल, नातलग असेल, कुणीही तुमच्या आवडीचा असेल, तर तुम्ही ते करून बघा. ते दोन दिवस युनिवर्सला मागून, एक दिवस युनिवर्सला मागा, दुसऱ्या दिवशी ते मिळालंय म्हणून आनंद व्यक्त करा की शंभर आणि एक टक्के गॅरंटी आहे की ती व्यक्ती तुम्हाला भेटणार, फोन येणार, काही ना काही त्याच्या बाबतीत तुम्हाला सुखद घटना या घडणारच. एवढा युनिवर्सचा नियम चांगला आहे, युनिवर्सच्या रेमेडी चांगल्या आहेत आणि आनंदी मनानं हसत खेळत त्या रेमेडी तुम्ही करा. आता व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी एक सांगते तुम्हाला की मी दोन दिवस व्हिडिओ रानात केले, तर मला असं वाटतंय की तुम्हाला आवडले नाहीत ते व्हिडिओ, कारण जेवढ्या व्ह्यू माझे नेहमी चालू होते त्यापेक्षा अचानकच व्ह्यू कमी आले. तर आम्हाला रानात काम होतं, आमच्या उसाला पाणी पाजायचं चाललं होतं आणि मिस्टर एकटे काही करू शकत नव्हते. जो आमचा गडी होता तो रजेवर होता, त्यामुळे मला रानात जावं लागत होतं त्यांच्याबरोबर आणि यायला आम्ही सात सव्वा सातला घरी येत होतो धारेच्या टायमिंगमध्ये. मग मी व्हिडिओ कधी करणार, त्याच्यापुढं घरातला स्वयंपाक होता. तुम्हाला मी दाखवले गाय वेली, म्हणजे तिची धार होती. मला अशी कामं मला असल्यामुळं आणि मला स्वतःला निसर्ग खूप आवडतो. निसर्गाच्या सानिध्यात बसून जे आपण करतो ना ते लवकर युनिवर्सपाशी पोहोचतं, म्हणून मी तुम्हाला ते रानात व्हिडिओ दाखवले. आवडले नसतील तुम्हाला तर माफ करा, मी इथून पुढं घरात व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन. पण जे आवडत नाही आहे ना ते सांगा, म्हणजे व्ह्यू कमी होऊ देऊ नका. मग मला माझा मूड जातो परत करायचा की अरे आपले तीनशे चारशे लोकं बघायला लागलेत आणि एकदमच आपण शंभर लोकं पन्नास लोकं अशी आपली बघायला लागली, काय झालं, काय माझ्याकडनं चुकलं, असं माझ्या मनात येतं. म्हणून माझी जर काही चूक होत असेल तर मला वेळच्या वेळी सांगा की ताई आम्हाला रानात आवडत नाही, तुम्ही घरी करा, किंवा तुम्ही हा विषय घ्या, तुम्ही तो विषय घ्या. तुमची प्रत्येक अडचण सोडवायला मी आहे, कारण तुम्हीच माझं सगळं आहात. यूट्यूब फॅमिली, यूट्यूब जर चालवायचं असेल तर तुम्ही प्रत्येक सबस्क्रायबरच माझे देव आहात. म्हणजे तुम्हाला खुश करणं माझं काम आहे आता. त्यामुळे तुम्हाला जे हवं आहे, जो विषय हवा आहे, जिथं हवा आहे तिथं मी बोलण्याचा प्रयत्न करेन. तर ज्यांना कुणाला रानात गेलेलं, रानात केलेला व्हिडिओ आवडला नसेल तर सॉरी, एवढे दोन व्हिडिओ बघा आणि मी परत घरीच व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन. तर चला आज आपल्या आवडीचा विषय आपण बघूया, एंजल नंबर. तर आता हा एंजल नंबर कधी वापरायचा, कसा वापरायचा?
हे आपण सांगूया. आपण या एंजल नंबरद्वारे तुम्हाला आता सांगितलं तशी कोणतीही इच्छा आपण पुरी करू शकतो. त्याच्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा मागायचं युनिव्हर्सला, दुसऱ्यांदा मिळालं म्हणून आनंद साजरा करायचा आणि तिसऱ्यांदा खूप खुश राहायचं की ती कायमचीच वस्तू आपल्याकडं आहे म्हणून. त्यामुळं युनिव्हर्सकडनं ते आपोआप आपल्याला आकर्षित होतं आणि सगळं मिळतं. या एंजल नंबरनं तुम्हाला सगळं मिळू शकतं. आयुष्यात काही मिळू शकत नाही असं नाही, प्रत्येक गोष्ट तुम्हाला ह्याच्यातनं मिळू शकते. मग आता हा एंजल नंबर काय आहे हा आपण लिहून घ्या. वन वन सेवन सिक्स हा एंजल नंबर आहे. जर तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर सकाळी आंघोळ करून झाल्यावर रोज केशरी स्केच पेन, तुम्हाला जर लॉ ऑफ अट्रॅक्शन आवडत असेल, या विषयात यायचं असेल तर एक स्केच पेनचं कलरफुल पाकिट तुम्ही नक्की घरी आणून ठेवा. कारण जरी मी आठवड्यातनं तुम्हाला एक रेमेडी सांगितली तरी एका पेनची आपल्याला गरज ही भासणारच आहे. त्याच्यामुळं तुम्ही एक पेनचं पॉकेट आणून ठेवा. सकाळी आंघोळ झाल्यावर केशरी रंगाच्या पेननं तुम्ही सगळे आंघोळ वगैरे तुमचे झाले, तुम्हाला काय पाहिजे, समजा आता तुम्हाला जॉब पाहिजे, जे काय तुमचं असेल ते, पण मी एक तुम्हाला हे सांगते की तुम्हाला जॉब पाहिजे तर तुम्ही युनिव्हर्सला मागा आणि खरोखर मोकळ्या वातावरणात जर जाऊन तुम्ही मागितलं ना तर युनिव्हर्स लवकर कनेक्ट होतं आपल्याशी, लवकर आकर्षित होतं आपल्याकडं. म्हणून निसर्गाच्या सानिध्यात जाऊन मागता येत असेल, टेरेसवर जाऊन मागता येत असेल तर अजून चांगलं. पूर्ण मन एकाग्र करा, दोन मिनटं मेडिटेशन करा आणि युनिव्हर्सला सांगा की युनिव्हर्स प्लीज युनिव्हर्स मला जॉब हवा आहे. तीनदा म्हणा, प्लीज युनिव्हर्स मला जॉब हवा आहे, प्लीज युनिव्हर्स मला जॉब हवा आहे. तुम्ही त्याच्यापुढं तुमचा पगार, तुमचं काय असेल तेही बोलू शकता. हे बोललात, पाच मिनटं शांत बसून दुसऱ्या मिनिटाला पाच मिनिटांना दोन मिनटं किती तुमच्याकडे वेळ असेल तेवढ्या वेळात पेन घ्यायचा आणि इथं आपल्या कुठल्याही या भागात, म्हणजे डाव्या बाजूच्या कुठल्याही भागात, तुम्हाला दिसून असेल वाटत तर तुम्ही मांडीवर सुद्धा लिहू शकता, फक्त इथं लिहू नका कारण हा हात आपण कामात असतो आणि ते निघून जातं, मग आपलं लक्ष जात नाही त्याच्याकडं. मग इथं लिहू शकता तुम्ही वन वन सेवन सिक्स हे केशरी पेननं इथं लिहा आणि त्याच्याकडं बघून आनंदी व्हा की thank you thank you thank you universe, मला जॉब मिळाला, मला जॉब लागला, मला एवढा पगार आहे आणि मी खूप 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 खुश आहे. तुमची खुशी जेव्हा प्रत्येक व्यक्तीला बघा खूप आनंद होतो तेव्हा पहिले त्याच्या मुठ्या झाकल्या जातात. बाळ जन्माला येतं तेव्हा सुद्धा त्याच्या मुठ्या झाकलेल्या असतात. हा युनिव्हर्सचा संदेश आहे, हा मुठ्या झाकणं हा की हे पोचतंय. हां, मी असं पण बोलू शकते ना, अशी अशी पण बोलू शकते, हां thank you thank you universe, मला सगळं मिळालं आहे का त्याच्यात काही, म्हणजे तुम्हाला दिसला का माझ्या चेहऱ्यावर भाव की मला सगळं मिळालंय? पण हेच आता बघा, thank you universe, मला सगळं मिळालं, मी खूप खुश आहे, खूप खुश आहे, खूप खुश आहे. या खूप खुशेमध्ये हे बघा, अंगावर काटा आला पाहिजे आपल्या, नसेल कॅमेरा घेत पण एवढ्या आतू आतल्या ह्यानं मागा तुम्ही की इतकं खुश झालाय तुम्ही की तुमच्या अंगावर काटा आहे. बघा मजा येते, तुमच्या अंगावर काटा आला पाहिजे, इतक्या आनंदानं त्याला thank you म्हणा. झालं तिसरं काम तुमचं thank you म्हणून झाल्यावर हा नंबर तुम्ही जप पण करू शकता. निघून जावा कामाला. इथं आपण वन वन सेवन सिक्स लिहिलंय, आपण thank you म्हटलंय, आपल्याला मिळालंय. दिवसभर त्याच ह्याच्यात राहायचं की मला मिळालंय, तो चित्रपट तयार करायचा, मला जॉब मिळालाय, मला एवढा पगार मिळालाय, मी खूप खुश आहे. खुशाल तुम्हाला ह्याला कुणीही अडवत नाही आहे, तुम्हाला ह्याला कुणी वेडं म्हणत नाही आहे, तुम्हाला ह्याला कुणाला पैसे द्यायचे नाही आहे. फक्त आपल्या मनातल्या मनात आपल्या डोळ्यासमोर तो चित्रपट सतत सतत बघायचा आहे. आणि असंही आपण कोणतंही स्वप्न सतत सतत बघत असतो. आपल्या आयुष्यात आत्ता जे काही आहे ते सगळं आपणच आकर्षित केलेलं आहे. की माझी गोष्ट बघा, मला यूट्यूबर व्हायचं असं मी गेली चार पाच वर्ष म्हणत होते, पण मी होऊ शकले नाही. की त्यावेळी मी नुसती म्हणायची की मला यूट्यूबवर जायचं आहे, मला यूट्यूबला माझं ज्ञान आहे ते सांगायचं आहे, पण मी होऊ शकले नाही. पण ज्यावेळी मी हे स्वप्न बघायला लागले की मी एक यूट्यूबर झाली आहे, मी लोकांशी बोलत आहे, त्यावेळी हे घडलं आणि त्यावेळी मी तुमच्यासमोर आले. म्हणजे एक छोटी छोटी गोष्टसुद्धा तुम्ही युनिवर्सला मागितली तरी ती तुमची पूर्ण होऊ शकते. मग पहिलं काम आपल्याला काय करायचं आहे, युनिवर्सला मागायचं की प्लीज युनिवर्स मला जॉब द्या. दुसरी गोष्ट काय करायची, अंघोळ झाल्यावर हातावर वन वन सेवन सिक्स लिहायचं आणि त्याला बघून thank you universe, धन्यवाद युनिवर्स, मला जॉब मिळाला, मला एवढा पगार मिळाला, मी त्याच्या पैशाचं हे करीन ते करीन. काय जे रंगवता येईल ना ते रंगवा तुम्ही, खूप सुंदर रंगवा की ते बघ बघताना विचार करताना तुमच्या अंगावर काटा आला पाहिजे, तुमच्या मुठी अशा दाबल्या गेल्या पाहिजेत, तुमचा हात असा झाला पाहिजे. हे सगळे सिग्नल आहेत हा, मी तुम्हाला दाखवते ना, हे सगळे आपल्या मेंदू आणि युनिवर्स हे एकत्र झालेत ह्याचे संदेश आहेत हे. असं उगाच माणूस कधी असं करत नाही की अय्या किंवा आई असं आपण करतो की नाही, अरे बापरे आई शपथ असं. ते आहे, हे सगळे युनिवर्सचे आपल्याला दिलेले संकेत आहेत. तो सांगतो मेंदूला असं कर, म्हणजे आनंद झालाय किंवा म्हणजे सगळ्या आपल्या दुःखाच्या आत्ता गोष्टी बोलायच्या नाहीत. त्यामुळे आनंदाचा प्र पहिलं ना या पाच बोटावरच आहे की जेवढा आनंद होईल ते तुमच्या हात ते सगळे पटदिशी सांगणार की आनंद झालाय तुम्हाला ते. मग ते करा, खूप आनंदी होऊन त्याचे धन्यवाद म्हणा. तिसरी गोष्ट, त्याचं चॅन्टिंग करा, one one seven six one one seven six one one seven six, आनंदी मनानं कुठंही करा, कुठंही दिवसभर करा.
साधारण एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. एकवीस दिवसात तुम्हाला जॉब, कुठली इच्छा काही असेल ते मिळणारच. एकवीस दिवसात कधीही मनाचा तोल ढासळू द्यायचा नाही, कधीही दुःखी व्हायचं नाही, कधी युनिवर्स मला हे देणार नाही असं म्हणायचं नाही. मला युनिवर्सनं दिलं आहे आणि मी त्याच्यात खूप आनंदी आहे आणि खूप धन्यवाद. हे तिन्ही गोष्टी एकवीस दिवस चालू राहिल्या पाहिजेत, म्हणजे हा एंजल नंबर तुमच्यासाठी आयुष्यभर काम करेल. एकवीस दिवसात कोणतीही गोष्ट सिद्ध होती, त्यामुळं हे करू शकता. अजून एक काम तुम्ही वन वन सेवन सिक्सचं करू शकता, म्हणजे रोज रात्री एकवीस दिवस तुम्ही लिहू शकता. पहिला शब्द लिहायचा युनिवर्स मला नोकरी हवी आहे. दुसरा शब्द लिहायचा thank you thank you thank you universe, मला नोकरी मिळाली, मी खूप खूप आनंदी आहे. आणि खाली एकवीस वेळा लिहा one one seven six one one seven six one one seven six. झालं. हा, अशा चारही प्रकारातला तुम्हाला जमेल तो उपाय तुम्ही करू शकता. तुम्ही फक्त हातावर लिहू शकता, तुम्ही फक्त चॅन्टिंग करू शकता, तुम्ही फक्त स्वप्न बघू शकता. ह्या चार उपाय तुम्हाला मी सांगितले, त्याच्यातले तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता. पण हा एंजल नंबर म्हणजे खरोखर मॅजिक नंबर आहे की त्यानं तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. आणि इतकी छोटीसा हा उपाय आहे पण त्याचे रिझल्ट खूप मोठे मोठे आहेत, म्हणून तुम्ही आनंदानं करा. आणि मी युनिवर्सला सांगते की माझ्या प्रत्येक सबस्क्राईब आज जो काही इच्छा मागतोय त्याच्यात तू पूर्ण केल्यास म्हणून thank you thank you thank you. म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या म्हणून मी thank you thank you म्हणते की मला किती आनंद होतोय. मग बघा, म्हणजे असं आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा, हसत राहा, विचार चांगले ठेवा, म्हणजे सगळं चांगलं होईल. आणि ज्यांना कुणाला मी रानात केलेले व्हिडिओ आवडले नाही त्यांच्यासाठी खूप खूप सॉरी. परत नाही मी करत, मी तुम्हाला घरनं मस्तपैकी घरी बसून नवीन नवीन व्हिडिओ देईन. पण व्ह्यू कमी करू नका, बघायचं कमी करू नका. प्लीज मला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघा, शेअर करा आणि आपली यूट्यूब फॅमिली मोठी तयार करा. आणि नंबरसाठी तुम्ही म्हणताय, पण यूट्यूबचे काही नियम असतात की इतक्यात आम्हाला नंबर देता येणार नाही तुम्हाला. ज्यावेळी माझं चॅनल मॉनिटाईज होईल त्यावेळी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करू, त्यावेळी मी तुमच्यावर व्हॉट्सअपशी कायम बोलत राहीन. मला काही तुम मलाही तुमच्याशी बोलावं वाटतंय असं नाही मला बोलावं नाही वाटत किंवा तुमच्या अडचणी मला कळत नाही येते, पण काही नियम आहेत ते आपल्याला पाळले पाहिजेत. माझं चॅनल मॉनिटाईज झालं ते तुमच्या हातात आहे किती लवकर लवकर करायचं ते. मग ते झालं की मी नक्की व्हॉट्सअप ग्रुप चालू करेन आणि मग आपण निवांत गप्पा मारूया. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा एंजल नंबर कसा वाटला ते मला छान छान कमेंट, काल परवा दोन दिवस मला कोणी कमेंट केल्या नाही, एक दोन जणांनीच केल्या. मी तुमच्या कमेंटची खूप वाट बघत असते. मी कितीही कामात असले ना तर तासानं फोन हातात घेऊन बघत असते की मला कोणाच्या कमेंट आल्या का, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय. त्यामुळं प्लीज प्लीज खूप खूप छान छान मैत्रिणी माझ्या रोज कमेंट करायच्या मला दोनदा दोनदा, त्या पण आता बंद झाल्यात. म्हणजे काय झालं आहे, माझं काय चुकलं, मी रानात केलेले व्हिडिओ आवडले नाहीत का, काय झालं ते मला सांगा आणि मला खूप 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 कमेंट करा. परत भेटू नवीन व्हिडिओबरोबर. तोवर हसत राहा, आनंदी राहा. Tata, bye bye.